आपल्याला वनस्पती रचना व कार्य या पाठामध्ये वनस्पतींचे जे अवयव आहेत, कोणते आहेत वनस्पतींचे अवयव? मूळ, खोड, पान, फूल आणि फळ. बरोबर आहे. वनस्पतींचे काय अवयव आहेत? मूळ, खोड, पान, फूल आणि फळ. आता यामध्ये आपल्याला वनस्पतींचे वनस्पतींचा जो सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे आहे फूल. बरोबर. मग या फुलांचे जे काही विविध भाग आहेत हे भाग आपल्याला या ठिकाणी शिकायचे. आता या ठिकाणी मी तुम्हाला जास्वंदीचं फूल यासाठी आणलेलं आहे. तर आपल्याला फुलांचे जे विविध भाग आहेत, फुलांचे चार विविध भाग आहेत. पहिला जो भाग आहे तो म्हणजे निदलपुंज. पहिला जो भाग आहे तो कोणता आहे? निदलपुंज. दुसरा जो भाग आहे दलपुंज. तिसरा जो भाग आहे पुमंग आणि चौथा जो भाग आहे तो म्हणजे जायांग. असे एकूण फुलाचे किती भाग आहेत? चार भाग आहेत. बरोबर. निदलपुंज, दलपुंज, पुमंग आणि जायांग असे एकूण चार भाग आहेत. मग हा पहिला जो भाग आहे तो म्हणजे निदलपुंज. कोणता भाग आहे? कोणता आहे? निदलपुंज. कोणता भाग आहे? निदलपुंज. म्हणजे ज्या वेळेस कळी अवस्थेमध्ये पाकळ्या जेव्हा कळी अवस्थेमध्ये असतात त्यावेळेस हा भाग काय करत असतो? या फुलांच्या आतील भागांचं संरक्षण करण्याचं काम करतो. हा जो भाग आहे बघा इकडे लक्ष द्या, हा जो भाग आहे तो भाग कोणता आहे? निदलपुंज. बघा हिरव्या रंगाचा हा जो भाग आहे तो भाग कोणता आहे? निदलपुंज. हा जो भाग आहे हिरव्या रंगाचा भाग त्याला म्हणायचं निदलपुंज. दुसरा जो भाग आहे तो कोणता आहे? दलपुंज. दलपुंज म्हणजे काय? पाकळ्या. दल म्हणजे काय? पाकळ्या. पाकळ्यांचा समूह त्याला आपण काय म्हणतो? दलपुंज. बघा या ठिकाणी या पाकळ्या आहेत, बरोबर आहे. पाकळ्या कोणत्या कलरच्या दिसायला तुम्हाला? लाल आहे, गुलाबी किंवा लाल रंगाच्या या पाकळ्या आहेत. त्यांना काय म्हणायचं? दलपुंज. काय म्हणायचं? दलपुंज. दल म्हणजे काय? पाकळ्या. पुंज म्हणजे समूह, पाकळ्यांचा समूह त्याला आपण काय म्हटलं? दलपुंज. काय म्हटलं? दलपुंज. बरोबर. यानंतर पहिला भाग पाहिला आपण निदलपुंज, दुसरा आहे दलपुंज. दलपुंज म्हणजेच पाकळ्या. मग या पाकळ्या विविध रंगाच्या असतात, बरोबर. आपण वेगवेगळ्या प्रकारचे फुलं पाहतो, या फुलांमध्ये काय झालेले आहेत? पाकळ्या ह्या विविध रंगाच्या असतात. मग पाकळ्यांचं काय काम आहे? तर कीटकांना आकर्षित करण्याचं काम हे कोण करत असतं? पाकळ्या करत असतात. ह्या ज्या पाकळ्या आहेत या फुलांना आकर्षित करण्याचं काम करतात, जेणेकरून परागीभवन होण्यासाठी या महत्वाचं कार्य त्या ठिकाणी करतात. यानंतर तिसरा जो भाग आहे तो आहे पुमंग. तिसरा जो भाग आहे तो कोणता आहे? पुमंग भाग आहे. आणि तो कशाचा बनलेला आहे? पुंकेसराचा बनलेला आहे. हा पुल्लिंगी भाग आहे. फुलाचा पुल्लिंगी भाग कोणता आहे? पुमंग. कोणता आहे? पुमंग. पुमंग. आणि तो पुंकेसराचा बनलेला असतो. आणि यामध्ये दोन भाग आहेत. एक कोणता भाग आहे?
वृंत आणि दुसरा आहे परागकोश. बरोबर. वृंत हा दांडीसारखा भाग आहे आणि हा परागकोश आहे. परागकोश, परागकोशामध्ये परागकण असतात. परागकोश कोश यामध्ये आपल्याला परागकण त्या ठिकाणी या परागकोशामध्ये असतात. बरं, आता या ठिकाणी तुम्हाला दाखवलं बघा, यामध्ये हा जो पिवळा जो भाग आहे तो त्या ठिकाणी परागकोशाचा आहे आणि हा जो खाली दिलेला जो भाग आहे तो वृंतचा भाग आहे. दांड्याचा जो भाग आहे वृंत त्याला म्हणतो तो आहे. बरोबर. तर या ठिकाणी आपण फुलाचा स्त्रीलिंगी भाग, पुल्लिंगी भाग जो आहे पुमंग याविषयी माहिती पाहिली. आपण फुलाचे तीन विविध भाग पाहिले. पहिला कोणता होता? पहिला निदलपुंज, दुसरा कोणता होता? दलपुंज आणि तिसरा कोणता होता?
उमंग.
पुमंग. बरोबर. आता चौथा भाग आपल्याला शिकायचा आहे तो म्हणजे आहे जायांग. कोणता आहे? जायांग. हा फुलाचा स्त्रीलिंगी भाग आहे आणि हा जायांग हा स्त्री केसराचा बनलेला असतो. जसं पुमंग पुंकेसराचा बनलेला आहे तसं हा जायांग हा स्त्री केसराचा बनलेला आहे. आणि यामध्ये तीन भाग आहेत. कोणकोणते भाग आहेत? कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय. कोणते भाग आहेत? कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय. बघा, हा जो भाग आहे तो आहे कुक्षीचा, त्यानंतर हा जो भाग आहे त्याला म्हणायचं कुक्षीव्रंत आणि हा जो भाग आहे त्याला म्हणायचं अंडाशय. काय आहे? अंडाशय. म्हणजे असे एकूण तीन जे भाग आहेत, कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय. कशाचे भाग झाले हे? जायांगाचे. कशाचे भाग झाले? जायांग. बरोबर आहे. तर कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय हे कशाचे भाग झाले? जायांगाचे भाग झाले. असे हा फुलाचा कितवा भाग झाला? चौथा भाग झाला. त्याला काय म्हणायचं आपण? जायांग. थोडं पुढे जायांग. बरोबर. आता यामध्ये बघा, जायांगाचे कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय, कुक्षी, कुक्षीव्रंत आणि अंडाशय हे जायांगाचे त्या ठिकाणी तीन भाग आहेत. अशा प्रकारे आपण फुलाचे विविध भाग, फुलाचे किती विविध भाग सांगितले तुम्हाला? चार भाग सांगितले. कोणकोणते? पहिला जो भाग आहे तो आहे निदलपुंज, दुसरा भाग आहे दलपुंज, तिसरा भाग आहे पुमंग, चौथा भाग आहे जायांग. असे एकूण चार भाग फुलाचे आहेत. आपण ह्या फुलाच्या साहाय्याने, जास्वंदीचं हे फुल आहे आणि या जास्वंदीच्या फुलाच्या साहाय्याने आपण या ठिकाणी फुलाचे विविध भाग त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. यामध्ये हिरवा जो भाग आहे बघा, हा कोणता सांगितला भाग तुम्हाला? निदलपुंज. नि म्हणजे नसणे, दल म्हणजे पाकळ्या, पाकळ्या नसतात त्याला, हं, निदलपुंज. ज्यावेळेस कळी अवस्थेमध्ये या पाकळ्या असतात याचं संरक्षण करण्याचं काम हे कोण करत असतं? निदलपुंज. त्याच्यानंतर दलपुंज पाहिलं, बरोबर आहे. दलपुंज, दल म्हणजे पाकळ्या, पुंज म्हणजे समूह. त्या पाकळ्यांच्या समूहाला आपण काय म्हटलं? काय म्हटलं?
दलपुंज. बघा या ठिकाणी हे दलपुंज आहे, आहे का नाही त्यांचा समूह दलपुंज. आलं लक्षात? यानंतर आपण पुमंग. पुमंगामध्ये वृंत आणि परागकोश असतात. हा त्याचा पुल्लिंगी भाग झाला, फुलाचा पुल्लिंगी भाग. आणि यानंतर जायांग. जायांग हा स्त्री केसरांनी बनलेला असतो आणि याचे तीन भाग आहेत, कुक्षी, कुक्षिवंत आणि अंडाशय. समजलं? हे फुलाचे विविध भाग या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. स्टॉप करा.